नमस्कार, StockShastra with Akshay च्या नव्या अभ्यासपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पाच असे स्विंग ट्रेडिंगसाठीचे सुपर सेटअप जे खूप प्रॉफिटेबल असू शकतात येणाऱ्या काही दिवसांमध्ये, येणाऱ्या काही आठवड्यांमध्ये. आणि आजकाल स्विंग ट्रेडिंगचे स्टॉक्स काय बऱ्याचशा ग्रुपवरती, टेलिग्राम चॅनल्सवरती इझिली मिळतातच, पण हा व्हिडिओ विशेषतः तुम्ही का बघावा, तर यामध्ये आपण दोन महत्त्वाचे कॉन्सेप्ट सुद्धा डिस्कस करणार आहोत. पहिला म्हणजे डार्वास बॉक्सचा ब्रेकआउट कसा होतो आणि दुसरा म्हणजे ट्रायंगल पॅटर्न कशा पद्धतीने प्रॉपरली अनालाइज करायचा. सो प्राइस ॲक्शन ट्रेडर्स एखादी ट्रेडिंग अपॉर्च्युनिटी, एखादी इन्व्हेस्टिंग अपॉर्च्युनिटी कशा पद्धतीने अनालाइज करतात हे सुद्धा तुम्हाला क्लिअरली कळेल. सो खूप सारं लर्निंग आणि पाच महत्त्वाचे स्टॉक घेऊन आजच्या या खास व्हिडिओची सुरुवात करूया. सो आपल्या डिस्कशनचा जो पहिला स्टॉक आहे आजचा तो आहे अवंती फीड्स. आणि जे आपल्या चॅनलचे रेग्युलर व्ह्युअर्स आहेत त्यांना ऑलरेडी माहीत असेल की नऊ जून या तारखेला आपण हा स्टॉक ऑलरेडी कव्हर केलेला होता, जेव्हा याची किंमत सहाशे पंधरा रुपयांच्या आसपास होती आणि त्यानंतर खूप चांगली मूव्ह सुद्धा या स्टॉकने दिली. पण सध्या आपण जो बघतो तो अजून एक स्विंग ट्रेडिंग अपॉर्च्युनिटी यामध्ये आपल्याला दिसते आणि ती एस्टॅब्लिश करण्यासाठी आपण सगळ्यात आधी या स्टॉकचा मंथली चार्ट बघूया. मंथली चार्टवरती आपल्याला क्लिअरली जी गोष्ट दिसते त्यातली पहिली गोष्ट म्हणजे ही जी ट्रेंडलाईन आहे ही लॉंग लास्टिंग ट्रेंडलाईन आहे बऱ्याच वर्षांची, जवळपास दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीस या पिरियडची. या ट्रेंडलाईनच्या वरती फायनली या स्टॉकने ब्रेकआउट दिलाय आणि त्यानंतर रिटेस्ट करून परत आपली अपवर्ड जर्नी सुरू केली. So on the basis of trendline break आपण असं म्हणू शकतो की हा जो पूर्ण झोन आहे जो या ट्रेंडलाईनच्या आधी रेजिस्टन्स फेजमध्ये होता, इतकीच मूव्ह वरच्या बाजूला सुद्धा हा स्टॉक देऊ शकतो, याचे चान्सेस खूप हाय आहेत. आणि याच्या एक्झॅक्ट लेवल समजून घेण्यासाठी आणि डार्वास बॉक्सचं फॉर्मेशन समजून घेण्यासाठी आपण मंथलीवरून जेव्हा वीकली चार्टवरती जातो तेव्हा आपल्याला क्लिअरली दिसतंय की दोन हजार चोवीसच्या सुरुवातीला यामध्ये डावास बॉक्सचं फॉर्मेशन सुरू झालं. हा एक पद्धतीचा डावास बॉक्स इथे तयार झाला. या बॉक्सच्या वरती इथे फायनली जूनमध्ये हे ब्रेकआउट मिळाला स्टॉकला आणि त्यानंतर परत एक प्रकारचं डावास बॉक्सचं फॉर्मेशन झालं आणि त्याही बॉक्सच्या वरती आता फायनली ब्रेक झालेला दिसतोय. सो तो सुद्धा खूप चांगल्या व्हॉल्यूम सहित. तर आता डावास बॉक्सचं फॉर्मेशन म्हणजे नेमकं काय, तर मुळात मार्केट जे आहे ते कन्सॉलिडेशन आणि ॲक्युम्युलेशन अशा फेजेसमध्ये चाललेलं असतं आणि हे कन्सॉलिडेशन पूर्ण झालं की एखाद्या पर्टिक्युलर सिक्युरिटीमध्ये मार्केटमध्ये ब्रेकआउट येतो. So Darvas box nothing but हेच आपल्याला दाखवतो एक पद्धतीच्या स्ट्रक्चर फॉर्मेशनने. सो अशा पद्धतीचा एक बॉक्स आपण फॉर्म करू शकतो on the basis of accumulation or consolidation in a price of a stock. आणि या बॉक्सच्या वरती जेव्हा स्टॉक ब्रेकआउट देतो त्यानंतर एक खूप चांगली मूव्ह येते स्टॉकमध्ये आणि त्यानंतर परत अशाच पद्धतीचं ॲक्युम्युलेशन किंवा आपण म्हणू शकतो कन्सॉलिडेशन होतं आणि त्यानंतर परत एकदा या बॉक्सच्या वरती मूव्ह दिली जाते आणि अशाच पद्धतीचं हायर हायचं स्ट्रक्चर बनवत स्टॉक वरती जातो आणि सिमिलर टाईपचं स्ट्रक्चर बनवत स्टॉक खाली सुद्धा येऊ शकतो. सो जेव्हा एखादा स्टॉक तुम्ही अनालाइज करता तेव्हा तुम्हाला जर एखादी अशी जागा मिळाली जिथे एकाच प्राइस रेंजमध्ये खूप दिवस स्टॉकने मुवमेंट दिलेली आहे तर तिथे जो हाय पॉईंट आहे त्या मूवचा आणि लो पॉईंट हा जर तुम्ही एकत्र केला आणि याचा एक रेक्टँगल बनवायचा प्रयत्न केला तर तुम्ही डावास बॉक्स बनवू शकता. याचा अर्थ ब्लाइंडली आपल्याला प्रत्येक स्टॉकवरती चार्टवरती डावास बॉक्स बनवायचा नाहीये, पण प्युअरली तुमची नजर जशी जशी तयार होत जाईल तसे तुम्ही अशा पद्धतीचे डावास बॉक्सचे फॉर्मेशन डेफिनेटली बनवू शकता. आणि याचा सगळ्यात महत्त्वाचा प्लस पॉईंट जो आपल्याला मिळतो तो काय, जो आपण सहाशे पंधराला जेव्हा आपण हा स्टॉक आयडेंटिफाय केलेला होता तेव्हा आपण काय म्हणत होतो की आधीचा जो बॉक्स आहे याच्या खाली आपली ब्रेकआउटची लेवल आहे जी तुम्हाला दिसत असेल आता फोर सेव्हन्टी रुपीच्या आसपास आहे. पण जसा या डावास बॉक्सच्या वरती स्टॉकने ब्रेकआउट दिला त्यानंतर आपण पुढचा डावास बॉक्स फॉर्म केला आणि हा जसा आपण पुढचा फॉर्म केला तसा आपण आपला स्टॉप लॉस आहे हा ट्रेल करू शकतो. म्हणजेच लेटेस्ट डावास बॉक्सचा जो लो आहे, लो पॉईंट आहे, इथे आपण आपला स्टॉप लॉस मूव्ह करू शकतो. त्यामुळे आपली त्या ट्रेडमधली जी रिस्क आहे ती दिवसेंदिवस कमी होत जाते आणि रिवॉर्ड मात्र वाढत राहतो. त्यामुळे डावास बॉक्सचा उपयोग तुम्ही ट्रेलिंग स्टॉप लॉस ठेवण्यासाठी सुद्धा डेफिनेटली करू शकता. तर अवंती फीड्सचा जर आपण विचार केला तर मंथली आणि डेली चार्ट, मंथली आणि वीकली चार्ट आपण बघितलं, पण त्यानंतर जेव्हा आपण डेली चार्ट बघतो आणि ॲडिशनली आपण अजून एक गोष्ट बघू शकतो ती म्हणजे आधीच्या डार्वास बॉक्सच्या वरती जेव्हा स्टॉकने ब्रेकआउट दिला त्यानंतर हा लो स्टॉकने रिटेस्ट केलेला होता. तशाच पद्धतीचं रिटेस्टिंगच्या फेजमध्ये सध्या स्टॉक आहे, म्हणजेच या बॉक्सच्या वरती ब्रेकआउट दिल्यानंतर रिटेस्टसाठी स्टॉक थोडा खाली येतोय. त्यामुळे ही जी लेवल आहे इथे ॲक्युमुलेशन होऊ शकतं six seventy to six ninety जर तुम्ही ऑलरेडी सहाशे पंधराला घेतला नसेल तर. आणि हा छोटासा स्टॉप लॉस जो आहे डाऊन साईडचा फाईव्ह नाईन्टीच्या आसपासचा तो घेऊन आपण पुढची अपवर्ड मूव्ह आहे ती एन्जॉय करू शकतो. आणि ॲज ऑलवेज मी सेबी रजिस्टर्ड रिसर्च अनालिस्ट नाही आहे, त्यामुळे कोणतंही बाय सेल होल्ड रेकमेंडेशन समजू नका. तुम्हाला कॉन्सेप्ट क्लिअरली लक्षात यावेत आणि लर्निंग देता यावेत या पर्पजने हा व्हिडिओ आपण बनवतो. आजचा आपला दुसरा स्टॉक आहे त्याचं नाव आहे सी एस एल फायनान्स आणि याचा वीकली चार्ट आपल्याला काय स्टोरी सांगायचा प्रयत्न करतोय तर रिसेंटली लिस्ट झालेला हा स्टॉक आहे आणि लिस्टिंगची जी लेवल होती, ओव्हरऑल जो झोन होता तो आहे टू ट्वेंटी फाईव्ह पासून ते थ्री हंड्रेडच्या आसपास. आणि आत्तापर्यंत जे माझं जे मार्केटबद्दलचं कॉमन ऑब्झर्वेशन आहे ते असं आहे की एकदा लिस्टिंग फेजच्या नंतर जो काही हाय एखाद्या स्टॉकने लावलेला असतो तो जर एखाद्या स्टॉकने ब्रेक केला तर त्यानंतर एक खूप चांगली आणि मॅसिव्ह रॅली त्या स्टॉकमध्ये येण्याची चान्सेस जे आहेत ते खूप हाय होतात. अशाच पद्धतीचे हाय चान्सेस असणारा, हाय प्रॉबिलिटी असणारा हा सेटअप आहे. यामध्ये वीकली चार्टमध्ये अजून एक महत्त्वाचं ऑब्झर्व करण्यासारखं स्ट्रक्चर म्हणजे क्लिअरली हायर हायचं जे स्ट्रक्चर आहे हे बनवत स्टॉक चाललंय आणि एखादा ब्रेकआउट जेव्हा स्टॉक देतोय त्यानंतर याचे कॉमन नेचर जे आहे की जसं इथे ब्रेकआउट दिला चांगल्या व्हॉल्यूम सहित हा ब्रेकआउट होता, त्यानंतर स्टॉकने एक चांगली मूव्ह दिली आणि त्यानंतर पुन्हा थोडंसं कन्सॉलिडेशन झालं, त्यानंतर इथे एक चांगला ब्रेकआउट दिला आणि परत एकदा चांगली मूव्ह येताना आपल्याला दिसते. त्यामुळे सध्या आपण काय एक्सपेक्ट करू शकतो तर या त्यासाठी आपण आजचा डेली चार्ट सुद्धा बघूया. सो वीकलीवरती जो मार्क केलेला झोन होता थ्री एटी पासून ते फोर हंड्रेड अँड टेन पर्यंत आपण म्हणू शकतो, हा एक खूप स्ट्रॉंग सपोर्ट म्हणून स्टॉकचं काम करतोय. आत्तापर्यंत जवळजवळ एक दोन तीन चार पाच वेळेला याच लेवलला स्टॉकने सपोर्ट घेतला आणि आपण काय बघू शकतो की बेअर्सने आतापर्यंत पाच वेळेला या स्टॉकला खाली आणायचा प्रयत्न केला, पण दरवेळेला ही लेवल जी आहे ही महत्त्वाची बनून येते आणि इथून स्टॉक चांगला बाउन्स घेतोय. आणि लास्ट टाइम जेव्हा बेअर्सने या स्टॉकला अजून थोडा खाली आणायचा प्रयत्न केला, म्हणजे ही मूव आली, त्यानंतर बुल्सने इथेपर्यंत नेलं आणि त्यांनी परत खाली आणायचा प्रयत्न केला, तेव्हा फोर फोर्टीच्या खाली त्यांना या स्टॉकची किंमत आणताच आली नाहीये. म्हणजेच हा जो बेस आहे इथंपर्यंत सुद्धा आणता आला नाही. म्हणूनच आपण काय म्हणू शकतो की यामधले जे बेअर्स आहेत ते आता थोडे वीक झालेत, ते आता कंटाळलेत स्टॉकला खाली दाबायचा प्रयत्न करून आणि त्यामुळे बुल्सची ताकद सुद्धा वाढते, जी आपल्याला रिसेंटली जी हाय व्हॉल्यूम कॅन्डल झाली यामधून पण दिसते. आणि महत्त्वाचे जे ब्रेकआउट्स आहेत प्राइस ॲक्शनच्या बेसिसवर, हे आपल्याला काय सांगतायत, हा ट्रेंडलाईन ब्रेकआउट जो आहे या ट्रेंडलाईनला जवळजवळ तीन ते चार टचेस आहेत, पाच टचेस आहेत आणि त्यानंतर हा फायनली ब्रेकआउट झालाय, तो सुद्धा चांगल्या व्हॉल्यूम सहित इनॲक्टिव्हिटी फेज नंतर. यानंतर हीच ट्रेंडलाईनचा झोन या स्टॉकने रिटेस्ट केलाय आणि त्यानंतर ब्रेकआउट नंतरचा जो ओव्हरऑल झोन आहे इथे स्टॉकने बराच वेळ आपला स्पेंड केलाय आणि फायनली ही सुद्धा इनॲक्टिव्हिटीची जी फेज आहे ही संपवून स्टॉकने आपली अपवर्ड जर्नी सुरू केली. म्हणून प्राइस ॲक्शनच्या बेसिसवरती आपण असं म्हणू शकतो की हा जो ओव्हरऑल सप्लाय झोन आहे याच्यावरती स्टॉक आता निघून गेलाय पाचशे बावीस रुपयांच्या आसपास. त्यामुळे एक छोटासा रिटेस्टचा रिट्रेसमेंटचा मूव आपण बघू शकतो इथे आणि परत एकदा स्टॉक कदाचित पाचशे ते पाचशे वीस पर्यंत येऊ शकतो वर गेल्यानंतर आणि तिथून मात्र पुढे आपली अपवर्ड जर्नी कंटिन्यू करू शकतो. सो यामध्ये आयडियल ट्रेड प्लॅन जो आहे तो कशा पद्धतीने आपल्याला बनवता येईल, एकतर सध्याची जी किंमत आहे five hundred and twenty two, इथे थोडंसं ॲक्युम्युलेशन आपण करू शकतो, थोडा स्टॉक परचेस करू शकतो. स्टॉक पुन्हा खाली येईल तेव्हा घेण्यासाठी थोडंसं कॅपिटल ठेवू शकतो. आपला जो स्टँडर्ड टॉप स्टॉप लॉस आहे तो फोर सिक्स्टीच्या आसपास, म्हणजे सध्याची जी हाय व्हॉल्यूम कॅन्डल आहे ब्रेकआउट कॅन्डल याच्या लोचा लावू शकतो आणि पुढची वन is to to किंवा one is to one point five या रिस्क रिवॉर्ड रेशोने पुढची मूव कॅप्चर करू शकतो. आणि हा जो झोन आहे मेजर, जो आपण आधी डिस्कस केला थ्री एटीपासून फोर ट्वेंटीपर्यंतचा, हा एक मेजर मिड टर्म किंवा लॉंग टर्मसाठीचा सपोर्ट बनवू शकतो. सो जे मिड टर्म आणि लॉंग टर्म प्लेयर्स आहेत ते या लेवलचा स्टॉप लॉस ठेवून कदाचित येणाऱ्या सहा महिने वर्षभरासाठी सुद्धा हा स्टॉक होल्ड करू शकतात after analysing the fundamentals of this company. आणि आपला या पुढचा जो स्टॉक आहे तो आहे बँको इंडिया आणि दोन हजार तेवीसमध्ये या स्टॉकमध्ये खूप भारी कप अँड हँडल पॅटर्न तयार झालेला होता. स्ट्रिक्टली टिपिकल बुकिश असा पॅटर्न नव्हता, हा एक प्रॅक्टिकल पॅटर्न होता आणि हा पॅटर्न झाल्यानंतर दोनशेच्या आसपास या स्टॉकने ब्रेकआउट दिला होता आणि त्यानंतरची जी मॅसिव्ह रॅली आली ही आपल्या कम्युनिटी मेंबर्सपैकी खूप जणांनी एन्जॉय केली. त्यावेळेला आपलं यूट्यूब चॅनल नव्हता पण टेलिग्राम चॅनलवरती हा स्टॉक जो आहे तो पोस्ट करण्यात आला होता. पण एनिवेज आत्ता यामध्ये काय पद्धतीचं प्राइस ॲक्शन होतं हे बघणं आपलं महत्त्वाचं गोल आहे. तर आपण जर विचार केला तर या स्टॉकमध्ये खूप पद्धतीचे स्ट्रक्चर्स बनत आलेत प्राइस ॲक्शनचे. उदाहरणच द्यायचं झालं तर हा एक फ्लॅग पॅटर्न तयार झालेला होता, त्यानंतर परत एकदा इथे छोटा पॅक फ्लॅग पॅटर्न तुम्हाला दिसतोय आणि इथे स्टॉकने एक पद्धतीचा हाय लावला सिक्स एटी सेवन हंड्रेड आणि कदाचित स्टॉकमधली जी एक्स्ट्रॉर्डिनरी मूव्ह आहे ही संपूर्ण आता स्टॉक खाली यायला सुरू करेल असं वाटत असतानाच परत एकदा स्टॉकने इथे खूप चांगला सपोर्ट घेतला. फाईव्ह ट्वेंटी फोर एटीची जी लेवल आहे इथे एक पद्धतीचा डबल बॉटम फॉर्म केला आणि या डबल बॉटमची नेकलाईन ब्रेक झाल्यानंतर स्टॉक परत एकदा फुल स्ट्रेंथने वर जाण्याच्या तयारीत आपल्याला दिसतं. सो यातला महत्त्वाचा अनालाइज करण्याचा, ऑब्झर्व करण्याचा मुद्दा कोणता आहे तर जो सप्लाय झोन तयार झालेला होता स्टॉकमध्ये या आसपासचा हा पूर्ण सप्लाय झोन आहे जिथे चांगलं सेलिंग केलं सेलर्सनी, शॉर्ट करणाऱ्या लोकांनी या सप्लाय झोनच्या वरती म्हणजे सेवन ट्वेंटी ही जी लेवल यावरती स्टॉकने फायनली आत्ता ब्रेकआउट दिलाय या रिसेंट वीकली कॅन्डलने आणि यामध्ये व्हॉल्यूम सुद्धा खूप चांगला जनरेट झालाय आपण बघू शकतो. सो डेली चार्टवरती जाऊन आपण अजून थोडं प्रिसाइजली याचा अनालाइज करायचा प्रयत्न करूया. हे जे सगळे रेझिस्टन्स पॉईंट्स आहेत हे आपण एका पद्धतीने कनेक्ट केले तर इथे सुद्धा एक ट्रेंड लाईन बनते आणि त्या ट्रेंड लाईनच्या वरती जेव्हा स्टॉकने ब्रेकआउट दिला तो सस्टेन नाही झाला, स्टॉक परत खाली आला. पण आधीचा जो डिमांड झोन आहे या झोनवरती परत एकदा चांगला बाउन्स घेतला आणि ते सुद्धा खूप चांगल्या व्हॉल्यूम सहित स्टॉक परत एकदा वर जाण्याच्या तयारीत आपल्याला इथे दिसला. डेली चार्टवर आपण जर विचार केला तर फाईव्ह फोर्टी पासून सेवन हंड्रेड ट्वेंटी पर्यंतची खूप चांगली मूव या स्टॉकने दिली. त्यानंतर एका पद्धतीचं प्रॅक्टिकल फ्लॅग पॅटर्न इथे फॉर्मेशन तुम्हाला दिसू शकतं आणि त्या फ्लॅगच्या वरती फायनली इथे ब्रेकआउट दिले. आणि हा फक्त फ्लॅगचा ब्रेकआउट आहे असं म्हणून आपल्याला चालणार नाही, तर याच्या आधीचा जो हाय झोन होता, सप्लाय झोन होता, याच्यावरती सुद्धा याच कॅन्डलने ब्रेकआउट दिलाय. या स्टॉकमध्ये सध्या बुलची स्ट्रेंथ जी आहे, ताकद आहे, ती वाढताना दिसते आपल्याला. सो एक चांगला ट्रेड प्लॅन काय असू शकतो, या आधीची जी अपवर्ड मूव आहे फाईव्ह फोर्टी पासून सेवन ट्वेंटी पर्यंतची म्हणजे रफली वन एटी पॉईंट्सची, ती या ब्रेकआउट नंतर अजून येऊ शकते. So seven sixty plus one hundred and eighty हे टार्गेट असू शकतं आपलं या ट्रेडसाठी. आणि जो स्टॉप लॉस आहे किंवा आपली रिस्क आहे या ट्रेडमधली त्यासाठी आपण six eighty to six sixty हा जो झोन आहे सप्लायचा हा ठेवू शकतो. म्हणजेच या खाली जर स्टॉकने ब्रेक दिला किंवा क्लोज दिला डेली कॅन्डलवरती तर आपण लॉसमध्ये आपली पोझिशन एक्झिट घेऊन बाहेर पडू शकतो. सो रिस्क रिवॉर्ड रेशोचा जेव्हा आपण विचार करतो hundred eighty is to hundred म्हणजे वन पॉईंट एटचा रिस्क रिवॉर्ड आपल्याला दिसून येतं. म्हणजेच ही खूप चांगली स्विंग ट्रेडिंग अपॉर्च्युनिटी असू शकते. I am not a SEBI registered research analyst, त्यामुळे हे कोणतेही बाय सेल होल्ड रेकमेंडेशन समजू नका, तर पूर्णपणे तुमचा अभ्यास केल्यानंतर एखादा डिसिजन घेण्याचा विचार करा. ज्या ज्या दोन्ही कंपनीज आहेत, स्टॉक्स आहेत, ते आहेत पी एस यू स्टॉक्स आणि ॲज you all know सध्या P S U sector, P S U banks असतील, पी एस यू बाकीच्या कंपनीज असतील, तर ते खूप लाईमलाईटमध्ये आहेत, खूप चांगली मूव देऊ शकतात. त्यामुळे या स्टॉक्सकडे विशेष तुमचं लक्ष असू द्या. त्यातली पहिली म्हणजे आपल्या सर्व रिटेलर्सची आवडते एल आय सी इंडिया, ज्याच्या I P one खूप लोकांना निराश केलेलं होतं, पण फायनली I P Ocha जो बेस आहे, I P Ocha जो झोन होता प्रॉफिट बुकिंगचा, त्या झोनच्या वरती स्टॉकने ब्रेक दिलाय आणि तोच झोन सध्या एक खूप चांगला सपोर्ट झोन किंवा डिमांड झोन बनून या स्टॉकमध्ये आपल्याला येताना दिसतोय. त्यामुळे नऊशेचा जो झोन आहे, जी लेवल आहे, हा एक स्ट्रिक्ट स्टॉप लॉस लावून तुम्ही सध्या नवीन पोझिशन एल आय सीमध्ये घेऊ शकता if you R interested. याची कारणं महत्त्वाची दोन आहेत. एक म्हणजे हा I P Ocha zone break केल्यानंतर स्टॉकने खूप चांगली मूव दिली, त्यानंतर थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं आणि स्टॉक परत खाली आला, पण इथे बेअर्स जे आहेत त्यांची ताकद संपली आणि परत नवीन फ्रेश बुल्सची एंट्री आपल्याला दिसते व्हॉल्यूम अनालिसिसच्या बेसिसवरती. आणि जो प्रिव्हियसली हाय झोन तयार झालेला होता त्याच्यासुद्धा वरती वीकली चार्टने, वीकली कॅन्डलने क्लोज दिले वन वन एट फोरच्या आसपास. त्यामुळे वर्स्ट कम वर्स्ट काय होऊ शकतं यामध्ये, हा स्टॉक थोडासा खाली येऊन इथे पुलबॅक करू शकतो, थोडा ॲक्युमुलेट होऊ शकतो आणि नंतर आपली अपवर्ड जर्नी सुरू करू शकतो. ही वरचा मोठा रिवॉर्ड आपण यातून कॅप्चर करू शकतो. आणि समजा असं नाहीच झालं आणि स्टॉक परत खाली झाला तर नऊशेची लेवल जर खाली ब्रेक केली तर आपण स्टॉप लॉस घेऊन बाहेर पडू शकतो.
टू हंड्रेड रुपीजचा स्टॉप लॉस बाराशे रुपयाच्या कंपनीमध्ये तसा खूप छोटा स्टॉप लॉस म्हणू शकतो. सो रिस्क कमी आणि रिवॉर्ड मोठा आहे. आणि जर तुम्हाला प्राइस ॲक्शनचे वंडर्स बघायचे असतील तर आपण या आधीसुद्धा एल आय सीचा अनालिसिस केलेला होता आपल्या चॅनलवरती, इन डेप्थ अनालिसिस केलेला होता की कोणत्या लेवलला स्टॉक येऊ शकतो, त्यानंतर कशी मूव येऊ शकते. आणि त्यातून तुम्ही बघू शकता की प्राइस ॲक्शन किती वंडरफुली काम करतं. जेव्हा स्टॉकची किंमत I guess सहाशे पंचावन्न सातशे वगैरे असेल तेव्हा आपण जी प्रेडिक्ट केलेली मूव होती तशाच पद्धतीची एक्झॅक्ट मूव आज आपल्याला एल आय सीमध्ये येताना दिसते. त्यामुळे एक पद्धतीचं कन्व्हिक्शन तुम्हाला नक्कीच येईल प्राइस ॲक्शनवरती. आजच्या व्हिडिओमधला last but not the least असा स्टॉक तो म्हणजे I D B I. ही सुद्धा एक पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग कंपनी आहे, बँक आहे आणि याचा मंथली चार्ट सध्या आपण बघतोय आणि किती वंडरफुली स्ट्रक्चर झालेलं आहे यामध्ये प्राइस ॲक्शनचं ते आपण बघू शकतो. एक तर खूप वीक होता स्टॉक, लोअर लोज देत खूप खालच्या लेवल्सपर्यंत आलेला होता ऑलमोस्ट वीस पंचवीसच्या आसपास, आणि त्यानंतर फायनली जी लोअर लोची शृंखला आहे ती ब्रेक करून स्टॉक हायर हायच्या स्टान्समध्ये आपल्याला जाताना दिसतोय. म्हणजेच हे जे स्ट्रक्चर झालेलं आहे हे आपल्याला दाखवतं की आता बुल्सची एंट्री या स्टॉकमध्ये झाली आणि कदाचित स्टॉक खूप चांगल्या आणि वरच्या लेवल्स गाठू शकतो. लॉंग टर्ममध्ये या स्टॉकमध्ये येऊ शकतात वन एटीपर्यंतच्या लेवल्स, पण हा जो हर्डल आहे हा डेफिनेटली असणार आहे स्टॉक समोर वन ट्वेंटी वन थर्टी रुपीजच्या आसपासचा, जो एक मेजर सप्लाय झोन आहे आणि जिथे आपण प्रॉफिट बुकिंग बघू शकतो. पण स्विंग ट्रेडिंगच्या अँगलने जेव्हा आपण या स्टॉकच्या डेली चार्ट स्ट्रक्चर्सकडे बघतो तेव्हा आपल्याला काय लक्षात येतं की खूप दिवसांचा, रादर I would say खूप महिन्यांचा इनॲक्टिव्हिटी फेज, इनॲक्टिव्हिटीचा स्ट्रगल संपून स्टॉकने खूप चांगल्या व्हॉल्यूम सहित तीन कॅन्डल सध्या फॉर्म केलेले आहेत. लास्ट कॅन्डल आहे ती खूप जास्ती स्ट्रॉंग नाही आहे, कारण याचा क्लोज म्हणावा तितका खास नाही आहे, पण आपण ओव्हरऑल ऑब्झर्वेशन हे करू शकतो की ही जी पूर्ण इनॲक्टिव्ह इनॲक्टिव्हिटी फेज आहे जिथे व्हॉल्यूम्स खूप लो होते, जी ऑलमोस्ट फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून चाललेली होती, या इनॲक्टिव्हिटी फेजच्या वरती तीन कॅन्डल्सनी खूप चांगला ब्रेक दिलाय आणि त्यामुळे यामध्ये सुद्धा एक खूप चांगला रिस्क रिवॉर्ड रेशो बनून येतोय. रिस्क रिवॉर्ड रेशो कोणता, तर या आधीची स्टॉकची मूव आपण जर विचार केला तर ती होती सेव्हन्टीपासून ते जवळजवळ हंड्रेडपर्यंतची, म्हणजे ही मूव. आणि त्यानंतर ही मूव दिल्यानंतर, हा ब्रेक दिल्यानंतर स्टॉक गेला होता एक कन्सॉलिडेशनच्या फेजमध्ये आणि ही फेज ब्रेक केल्यानंतर what a price action would suggest is, जी आधीची मूव होती, जितक्या पॉईंटची मूव होती ऑलमोस्ट आपण म्हणू शकतो तीस पॉईंटच्या आसपासची, तितकीच मूव इथून सुद्धा वरती येऊ शकते. म्हणजेच hundred to hundred and थर्टीपर्यंतची move या स्टॉकमध्ये आपण एक्सपेक्ट करू शकतो बेसिस the price action. पण प्राइस ॲक्शनमध्ये टार्गेट्सपेक्षा सुद्धा महत्त्वाची गोष्ट कोणती असते ती म्हणजे स्टॉप लॉस, आणि तो या स्टॉकमध्ये आपण म्हणू शकतो की ninety two to ninety six हा जो पूर्ण झोन आहे, म्हणजेच आधीचा रेझिस्टन्स झोन जो आता सपोर्ट म्हणून काम करेल. या खाली जर स्टॉकने ब्रेक दिला डेली कॅन्डलवरती जर नाईन्टी टू रुपीजच्या खाली क्लोज दिला I D B आयने तर मात्र आपण स्टॉप लॉस घेऊन या स्टॉकमधून बाहेर पडू शकतो. आणि ॲक्युम्युलेशनसाठी overall hundred to hundred and four हा जो पूर्ण झोन आहे हा एकतर ब्रेकआउट झोन आहे आणि त्याचसोबत रिटेस्टचा सुद्धा झोन आहे, म्हणजे स्टॉक थोडासा खाली आल्यानंतर आपण ॲक्युमुलेट करू शकतो आणि पुढची मॅसिव्ह मूव कॅप्चर करू शकतो.
ऑलमोस्ट वीस ते तीस पॉईंटची. त्यामुळे यामध्ये सुद्धा स्वतःचा रॅशनल, स्वतःचा अनालिसिस तुम्ही लावा आणि नक्की पोझिशन घेण्याचा विचार करा. आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा तुमचे अनुभव, प्राईस ॲक्शनमधून तुम्हाला काय काय शिकायला मिळते आपल्या चॅनलवरती, हे खरंच उपयोगी आहे का? आणि if yes तर कमीत कमी तुमच्या एक दोन खास मित्रांबरोबर तर आपले व्हिडिओज, आपला चॅनल नक्की शेअर करा, जेणेकरून आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्रायबर होतील. आणि आपला जर कॉन्टेंट आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. हॅपी ट्रेडिंग, हॅपी इन्व्हेस्टिंग आणि परत भेटूया पुढच्या आठवड्यामध्ये अजून एक अभ्यासपूर्ण व्हिडिओ घेऊन. Until then bye bye. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल thank you very much.